मुंबईमधल्या वेगवेगळ्या धर्माच्या 1500 वास्तूंवरचे भोंगे खाली उतरवण्यात आले. कोणताही गाजावाजा न करता mumbai पोलिसांनी 2 महिन्यांमध्ये ही मोहीम फत्ते केली आहे. भोंग्यांच्या आवाजामुळे आतापर्यंत अनेक आंदोलनं झाली आणि त्यानंतर 2 महिन्यांपासून mumbai पोलिसांनी शांतपणे ही मोहीम राबवली. यात सगळ्याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी शिल्पा यांनी, पाहूया.
धार्मिक स्थळांवर भोंगे लावण्यांवरून राज्यात आणि mumbai शहरामध्ये प्रचंड राजकारण तापलं होतं. मात्र ज्या भोंग्यांवरून राजकारण रंगलं होतं तेच भोंगे उतरविण्यात mumbai पोलिसांना अखेर यश आलेलं पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर ज्या विविध धार्मिक स्थळांवर भोंगे लावले जात होते त्या धर्माच्या 1500 वास्तूंवरचे भोंगे उतरवण्यात आल्याची माहिती mumbai पोलीस आयुक्त देवेन भारती यांनी दिलेली आहे. विशेष म्हणजे हे जे भोंगे आहेत त्यांच्या आवाजांवरून जे स्थानिक असतील किंवा रहिवाशांना देखील त्रास होत असल्याचा अनेक वेळा तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्याचबरोबर मनसेने देखील याबाबत अनेक वेळा आवाज उठवला होता, अनेक वेळा आंदोलनं देखील केली होती. मात्र अखेर आता mumbai शहर भोंगेमुक्त झाल्याची चर्चा सध्या सुरू आहे. मंदिर असेल, मस्जिद असेल, गुरुद्वारा किंवा चर्च अशा विविध धार्मिक स्थळांवरील भोंग्यांवरून देशभर सातत्याने वाद होत होते. त्यात mumbai शहरामध्ये देखील अनेक वेळा आपल्याला आंदोलने किंवा वेगवेगळ्या प्रकारचे वक्तव्य आलेली पाहायला मिळाली. मात्र आता या मुंबईतल्या कुठल्याही धार्मिक स्थळावर एकही भोंगा उरला नसल्याची माहिती पोलीस आयुक्त देवेन भारती यांनी दिलेली आहे. mumbai शहरातील 1500 जे भोंगे होते ते उतरविण्यात mumbai पोलिसांना यश आलेलं आहे आणि मुंबईचं हे महानगर आता भोंगेमुक्त झाल्याची चर्चा देखील रंगली आहे. कॅमेरामॅन सतीश कदमसह शिल्पा नरवडे, Pudhari, mumbai.